सर्व योगी साधकांना माझा नमस्कार. प्राणायामाच्या सिरीजमधला आजचा माझा पुढचा व्हिडिओ. आज तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता असेल की आज मी कोणता प्राणायाम सांगणार आहे. उष्णतेच्या विकारांवर उपयोगी पडणारे ग्रंथांमध्ये एकूण 2 प्राणायाम सांगितलेले आहेत, ते म्हणजे शीतली प्राणायाम आणि शीतकारी प्राणायाम. आज त्यातला आपण शीतली प्राणायाम पाहणार आहोत. उष्णता शरीरामध्ये वाढली की वेगवेगळे विकार निर्माण होतात, तर त्याच्यामुळे ॲसिडिटी निर्माण होते, तोंड येते किंवा अल्सर होतो, मूळव्याध होतो, किंवा जर तुम्हाला हाय बीपी असेल, हृदयविकार असेल, तर या सगळ्यांवर उपयोगी पडणारा प्राणायाम म्हणजे शीतली प्राणायाम. शीतली म्हणजे नावाप्रमाणेच हा प्राणायाम शरीरावर थंड परिणाम करणारा आहे. हा प्राणायाम केल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि शरीर थंड व्हायला मदत होते. तर हा प्राणायाम कसा करायचा तो आता आपण पाहूया. शीतली प्राणायाम करताना कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसायचं आहे. मी पद्मासनामध्ये बसते. तुम्ही वज्रासन, स्वस्तिकासन किंवा सिद्धासन किंवा अर्धपद्मासन यापैकी कोणत्याही आसनामध्ये बसू शकता. दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा करा, पाठीचा कणा ताठ ठेवा आणि मान सरळ ठेवा. डोळे अलगद मिटून घ्यायचे आहेत, पण त्याच्या आधी मी हा प्राणायाम कशा पद्धतीने करायचा आहे ते तुम्हाला सांगते. आपल्याला जिभेच्या साहाय्याने आपल्याला पूरक करायचं आहे. आता जिभेच्या साहाय्याने कसा करायचा, तर घेरंड संहिता या ग्रंथामध्ये काही मुद्रा सांगितलेल्या आहेत. मुद्रांच्या व्हिडिओजमध्ये मी ती मुद्रा तुम्हाला सांगितली होती, तर त्याला म्हणतात काकी मुद्रा. काकी म्हणजे कावळा, कावळ्याची चोच जशी असते तसं आपल्या तोंडाचा आकार होतो, म्हणून त्याला काकी मुद्रा असं म्हटलं जातं. त्यामध्ये करायचं काय, आपल्याला आपली जीभ आहे ती आपल्या ओठांवर ठेवायची आहे आणि जिभेच्या दोन्ही कडा आहेत त्या आतल्या साईडला वळवायच्या आहेत, म्हणजे पन्हाळीसारखा जिभेचा आकार होतो आणि त्या पन्हाळीतून आपल्याला हवा आत ओढून घ्यायची आहे. म्हणजे वायू तो आत ओढल्यानंतर त्या पन्हाळीमधून गेल्यानंतर तो आपल्या शरीरात गेल्यानंतर त्याची शीतलता आपल्याला जाणवते. म्हणजे तो वायू असा थंड आपल्या पोटामध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये त्याची आल्हाददायक दायकता आहे ती आपल्याला जाणवते, म्हणून याला शीतली प्राणायाम असं म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीने पूरक करायचं आहे, मग तोंड बंद करायचं आहे आणि दोन्ही नाकपुडीने आपल्याला सावकाश रेचक करायचा आहे. हा झाला शीतली प्राणायामाचा, म्हणजे साधा शीतली प्राणायाम. पण त्यानंतर त्रिबंधयुक्त तिन्ही बंध लावून, जालंधर बंध, मूलबंध आणि उड्डियान बंध लावून सुद्धा हा शीतली प्राणायाम आपण करू शकतो. तो सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा आपण साध्या पद्धतीने हा शीतली प्राणायाम करूयात. तर दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा ठेवा, डोळे अलगद मिटून घ्या, शरीर शिथिल सोडा, संथ श्वसन. आपली जीभ जी आहे ती ओठांवर ठेवायची आहे आणि त्याच्या दोन्ही कडा आतल्या साईडला वळून त्या पन्हाळीसारखा आकार झाल्यानंतर आपल्याला पूरक करायचा आहे.
हा झाला शीतली प्राणायाम साध्या पद्धतीने. याचे 5 ते 10 राऊंड आपण रोज करू शकतो किंवा साधारणतः 5 मिनिटं हा शीतली प्राणायाम करू शकतो. फार उष्णता वाढली असेल तर थोडा जास्त वेळ करायला हरकत नाही. हा प्राणायाम थंड परिणाम करणारा आहे, त्यामुळे उष्णतेच्या सगळ्या विकारांवर उपयुक्त आहे. पण त्याचबरोबर याचे जास्तीत जास्त लाभ मिळवण्यासाठी हा प्राणायाम जर त्रिबंधयुक्त केला, तिन्ही बंध लावून केला, कुंभकासहित केला तर त्याचे जास्त फायदे आपल्याला होतात. तर तो कुंभकासहित तो कसा करायचा तो मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा पूरक करायचा आहे आपल्याला जिभेच्या साह्याने. त्यानंतर आपल्याला तिन्ही बंध बांधायचे आहेत, जालंधर बंध, मूलबंध आणि उड्डयन बंध. थोडा वेळ श्वास रोखून धरायचा आहे, म्हणजे कुंभक करायचा आहे. जितका वेळ आपल्याला शक्य होईल तितका वेळ कुंभक करायचा आहे, म्हणजे श्वास रोखून धरायचा आहे. आणि त्यानंतर हळूहळू तिन्ही बंध आपल्याला सोडायचे आहेत. पहिल्यांदा उड्डयन बंध, मूलबंध आणि मग जालंधर बंध. ते सोडल्यानंतर आपल्याला दोन्ही नाकपुड्यांनी आपल्याला श्वास सोडायचा आहे. तर करूया. त्रिबंधयुक्त प्राणायाम करताना जेव्हा तुमची साध्या शीतली प्राणायामाची जास्त वेळ सराव झाल्यानंतर साधारणतः महिन्या 2 महिन्यांनी मग तुम्ही त्रिबंधयुक्त हा शीतली प्राणायाम करू शकता. पण हा जास्त वेळ करायचा नाही, साधारणतः 5 ते 10 राऊंड तुम्ही केले तुमच्या क्षमतेनुसार तरी पुरेसे आहेत. श्वास जास्त वेळ रोखून धरायचा नाही, सहजपणे जितका वेळ तुम्हाला रोखून धरता येईल तितका वेळ रोखून धरायचा. परंतु सराव झाल्यानंतर साधारणतः आपण 5 सेकंदात श्वास घेतल्यानंतर 5 सेकंद आपण श्वास रोखून धरू शकतो आणि 10 सेकंदामध्ये तो श्वास सोडू शकतो. तसं 1:2 या प्रमाणामध्ये आपण हा प्राणायाम करू शकतो. तर शीतली प्राणायाम हा नक्कीच करून पहा, खूप उपयुक्त आहे. उष्णतेच्या सगळ्या विकारांवर हा प्राणायाम उपयुक्त आहे. या प्राणायामाचे फायदे ग्रंथांमध्ये अनेक सांगितलेले आहेत.
गुल्म, प्लिहा, ताप, पित्त या विकारांमध्ये हा शीतली प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे. तसंच या प्राणायामामुळे भूक आणि तहान नाहीशी होते. तसंच अजीर्ण, कफ किंवा पित्त असेल तेव्हाही हा प्राणायाम खूप उपयुक्त ठरतो. उष्णतेच्या कोणतेही विकार असतील तर हा प्राणायाम तुम्ही नक्कीच करा. तसंच हा प्राणायाम करताना दक्षता काय घ्यायची ते मी तुम्हाला सांगते. साधारणतः थंडपणा वाढविणारा हा प्राणायाम असल्यामुळे सर्दी, पडसे, दमा, संधिवात किंवा पाठीच्या कण्याचे ज्यांना विकार असतील त्यांनी हा प्राणायाम करू नये. बाकी सगळेजण हा प्राणायाम करू शकतात. तर हा प्राणायाम नक्कीच करून पहा आणि मला तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच सांगा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शीतकारी प्राणायाम. तोपर्यंत धन्यवाद.